आहे. एक घटना आहे, ती घटना आपल्यासमोर मांडण्यासाठी किंवा एक घटना आपल्याला दाखवण्यासाठी हा लाईव्ह सेशन सुरू केलेला आहे. बाय the way, मी सध्याला आहे इथे तुम्ही बघू शकता, एकच मिनटं मला पाठचा कॅमेरा दाखवू द्या. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. एक गाडी समोर उभी आहे, त्यामुळे ते दिसत नाहीये. हे बघा, तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. भरपूर जणांना जागा माहीत झालेली असेल की जागा कुठली आहे. हे आहे पिंपळे सौदागर. पिंपळे सौदागरमधल्या रहाटणीच्या चौकामध्ये मी सध्या आहे आणि ह्या चौकामध्ये एक अशी गोष्ट होत आहे, जी गोष्ट मी तुम्हाला आता दाखवणार आहे, ज्याचा मी विरोध सातत्याने करत असतो. मी त्या लोकांना बोललेलो होतो की बालकामगार मजुरी ही चालणार नाही. तुम्ही बघू शकता महाराजांचा पुतळा देखील या साईडला आहे. आणि आता थोड्या मिनिटानंतर मी जी गोष्ट दाखवणार आहे ती गोष्ट निश्चितपणे आश्चर्यजनक असेल. ती गोष्ट तुम्ही बघाल तर तुम्हाला देखील थरकाप उडेल. भर चौकामध्ये तुम्ही बघू शकता, इथे भर चौकामध्ये भर दिवसाला किती वाहतूक आहे आणि या वाहतूकमध्ये बालकामगार हे सर्व चालू होतं. एकच मिनटं. वो लड़के को निकाल दिया ना?
हाँ.
निकाल दिया, मेरे बोलने पर निकाला ना तुमने?
नहीं, वो बाद में थोड़ा लफड़ा नको, जाने दो.
लफड़ा नको नहीं, मेरे बोलने पे निकाले कि नहीं बोलो, है ना?
हाँ हाँ हाँ.
मैंने बोला तुमको कितने दिन से तुम उस लड़के को रखे थे काम पे?
नहीं नहीं, देखो वो है मेरा भांजा, अपना खुद का है, ठीक है.
अरे तुम्हारा भांजा रहने दो, कुछ भी रहने दो, लेकिन तुमने नियम तो तोड़ा ना. बाल कामगार मजूरी तुमको अलाउड नहीं है, पता है कि नहीं? उसके ऊपर नियम है, पता है कि नहीं?
हाँ हाँ.
तुमने रखा था ना उसको काम पे?
काम पे नहीं है, अपना रिश्तेदार है करके, रिश्तेदार है करके रखे थे.
6 महीने से था. अरे रिश्तेदार है उधर, उसको स्कूल में क्यों नहीं डाला फिर तुमने?
वो एक्चुअली वो यहाँ से नहीं है, उसका पिताजी गुजर गए सर, इसलिए.
स्कूल में क्यों नहीं डाला? अरे किधर से भी रहने दो, किधर से भी फिर तुमने उसको स्कूल में नहीं डाला. तुमको मैंने आके बोला था मैं उसका खर्चा उठाता हूँ स्कूल का, तुमने नहीं बोला उसको, क्यों नहीं किया फिर?
नहीं नहीं, हम उसके लिए करेंगे ना, कुछ ना कुछ करेंगे.
पहली बात, अगली बार से बच्चे लोग को काम पे रखने का नहीं छोटे.
हाँ हाँ.
और तुमको नियम नहीं पता है तो लो, तुमको मैं नियम भी लेकर आया हूँ, गवर्नमेंट का नियम है.
नहीं नहीं नहीं
नहीं नहीं, ये दुकान पे लगा के रखो, ये नियम लगा के रखो.
त्याला नाही काय marathi समजत नाही, त्याचा मालक तिथं आहे, त्याला बोला.
हे नियम आहेत, हे कायद्याने, हे बघ ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की कायद्याने बालकामगार अलाउड नाहीये. तुझ्या इथे 3-4 मुलं कामाला होती, एक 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 करून मी कमी केलेली आहेत. आता तो लहान मुलगा, वो उसको मैंने कम किया, पिछले बार मेरे पास वीडियो है, तुमको मैं बोल के गया था.
नहीं, तीन चार मुलं कुठे?
3-4 लोक होती, नंतर तू दुसऱ्या ठिकाणी पाठवली.
नाही नाही, तीन चार मुलं त्यांचं वय, त्याचे 18 वर्ष वय आहे.
हा ओके ठीक आहे ना, मग तो लहान होता ना, तो लहान होता ना, ठीक आहे, रिश्तेदार ना इथे नाही ठेवायचं, उभं ठेवायचं त्याला, नाही तर पुढच्या वेळेस मला तो दिसला तर मी पोलीस चौकीमध्ये केस करेन.
एक ते आपला रिश्तेदार आहे, ते रिश्तेदार आहे माझे. नाही नाही, कट नाही होणार, नाही.
आणि जर त्याला टाकायचं असेल तर शाळेत टाक, मी त्याची फीस भरतो.
नाही नाही, तो टाकतो आपण, टाकतो.
हा ठीक आहे. तर लास्ट टाइम मित्रांनो मी या दुकानामध्ये आलो होतो. या दुकानामध्ये आले असताना इथे एक बालकामगाराला इथे तुम्ही बघू शकता भर चौकामध्ये इथे प्रशासनाच्या भरपूर पदाधिकारी इथून जात असतात या रोडवरून. इथेच नजदीकला इथून 300 मीटरच्या अंतरावरती पोलीस चौकी देखील आहे आणि अतिशय दळणवळणाचा रस्ता आहे, इथून प्रशासनाची सर्व लोक जात असतात. महाराजांचं स्मारक देखील इकडे आहे, परंतु भर चौकामध्ये इथे लहान मुलाला कामाला लावलेलं होतं आणि त्या लहान मुलाला मी इथे बोलल्यानंतर हटवलेलं आहे. आता इथून पुढे इथे लहान कामगार, बालकामगार ठेवणार नाही आणि कायद्याची एक प्रत सुद्धा मी याला देऊन गेलेलो आहे. याला मी लास्ट टाइम बोललो होतो की मी कायदेशीर कारवाई करेन, परंतु आता इथे ह्याने लहान ज्या मुलाला होतं त्याला त्यांनी हटवलेलं आहे, त्याच्यावरती कारवाई मी करणार नाहीये, परंतु हा इथून पुढे ठेवणार नाही.
आणि त्याला सालामध्ये पण टाकणार, त्याला सालामध्ये पण टाकणार.
हा हाँ, ह्याला शाळेमध्ये पण टाकणार आहे, जे की चांगले आहे. उसका फीस नहीं भर सकते तो मुझे बोलो, मैं उसका फीस भर दूंगा.
नहीं नहीं, ऐसा कोई बात नहीं.
ओके, आपको पता है मैं यहाँ पर हमेशा आते रहता हूँ, उसका फीस मैं भर दूंगा अगर उसको नहीं हो रहा है तुमसे, ठीक है.
हाँ हाँ, नहीं नहीं नहीं, हो जाएगा.
हा, तर ठीक आहे, ह्यांनी थांबवलेलं आहे आता बालकामगार आणि इथून पुढे नाही करणार असं यांनी सांगितलेलं आहे. बाय the way, कायद्याची एक प्रत मी देऊन गेलेलो आहे त्यांना और एक पोस्टर भी लगा के रखना इधर. मैंने पोस्टर दिया हुआ है और प्रत दिया हुआ है, नियम जो है वो सब उसमें लिखा हुआ है. तर कुठेतरी आवाज उचलल्यामुळे हे यशस्वीपणे आपण प्राप्त केलेलं आहे. बाय the way, तुम्ही बघू शकता अतिशय दळणवळणाचा रस्ता आहे. या ठिकाणी अतिशय पदाधिकारी वगैरे सगळे जात असतात, परंतु अशा ठिकाणी अशा गोष्टी होणे हे म्हणजे कायद्याचं उल्लंघन होत होतं. महाराजांचं देखील इथे स्मारक आहे, परंतु कुठेतरी याची सर्वांची विटंबना इथे केली जात होती आणि सातत्याने ह्या गोष्टी सातत्याने मी त्याला बोललो होतो, रोकटोक केली होती. इवन दो माझ्या सोशल मीडिया अकाउंटवरती देखील मी व्हिडिओ टाकलेला होता, परंतु त्याने आता त्या गोष्टीला बंद केलेला आहे. हे बघा, त्याचं दुकान तिकडे आहे. भर रस्त्यावरती त्याने बालकामगार इथे चालू केलेलं होतं, परंतु ते आपण यशस्वीरित्या बंद केलेलं आहे. त्याच्यासाठी तुमचं सर्वांचं धन्यवाद की तुम्ही सर्वांनी मला सपोर्ट केला या सर्व गोष्टी थांबवण्यासाठी, त्यासाठी तुमच्या सर्वांचा धन्यवाद. इथे महाराजांचं स्मारक देखील आहे, आदर्श आपण मानतो त्यांना, आणि इथे कुठेतरी नियमांचं उल्लंघन होत होतं. Thank you, Jai Hind. By the way, आता त्याने बालकामगार बंद केलेला आहे, आपण त्याला कायद्याची प्रत देखील दिलेली आहे, तो त्याचं नियम वाचेल आणि इथून पुढे तसे नियमांचं उल्लंघन करणार नाही अशी मी खात्री घेतो. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आपल्या सर्वांमुळे हे यशस्वी झालेलं आहे बाय the way.